नाशिक शहराच्या सातपूर अंबड लिंक रोडवरील बजरंगनगर भागात एका गोडाऊनला भीषण आग लागल्याचे खळबळजनक घटना घडली आहे. ही घटना आज दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास घडली आहे. या गोडाऊनमध्ये इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरीमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान या आगीने तात्काळ रौद्ररूप धारण केले असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या भीषण आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या काही तुकड्या तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. या अनुषंगाने त्यांचे शर्तीचे प्रयत्न देखील सुरू आहे. नाल्याच्या पलीकडच्या बाजूला गोडाऊन असल्या कारणाने आगीचे बंब थोडे दूरवर उभे केल्यामुळे मदत कार्यास थोडा अडथळा निर्माण होत होता. शेजारी बजरंग नगर हा रहिवासी एरिया असल्या कारणाने ही आग त्या परिसरात पसरू नये, त्याच अनुषंगाने अग्निशामक दलाचे मोठे प्रयत्न देखील सुरू आहेत. या आगीची घटना पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्यामुळे अग्निशामक दलाच्या वाहनांना अडथळा निर्माण झाला आहे. अनुषंगाने चिंचोळे पोलीस चौकी व सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस देखील घटनास्थळी दाखल आहेत. या आगीच्या घटनेत अद्यापपर्यंत जीवितहानी झाली नाही, परंतु मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समोर येत आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.